sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी आरक्षण जाहीर झाले आहे. निवडणुकीच्या तारखा कधीही घोषित होऊ शकतात. मात्र sindhudurg जिल्ह्यात इच्छुक उमेदवारांकडून दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर मोर्चा बांधणी सुरू केल्याचे पाहायला मिळत आहे. पावशी जिल्हा परिषद मतदारसंघातून इच्छुक असलेले भाजपचे युवा नेते श्रीपाद तवटे आणि ठाकरे सेनेचे अमरसेन सावंत यांनी आज पणदूर येथे महिला बचत गटाच्या कार्यक्रमात हजेरी लावली. एकीकडे कट्टर राजकीय विरोधक असलेल्या या इच्छुक उमेदवारांनी एकत्र येत हस्तांदोलन करून आपली दावेदारी दाखवून दिल्याची चर्चा रंगली आहे. यामुळे एकंदरीत जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाल्याचे दिसून येत आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.